नमस्कार, मी शोभा, पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पावट्याची सुकी भाजी रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे कढई गरम करून घ्या, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर पाव चमचा जिरं घाला. जिरं चांगलं फुलल्याच्या नंतर आपण एक पाव चमचा हिंग घालायचा आहे. जिरं आणि हिंग चांगलं फुलू द्या. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे, जास्त काळपट वगैरे करायचा नाही आहे. एक चमचा इतकं आलं लसूण पेस्ट घालायची आहे. कांदा टोमॅटोवरतीच ही पावट्याची भाजी मी करणार आहे. कढीपत्ता घालूया. पावट्याची रस्सा भाजी पण छान होते, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. पावट्याची अशी सुकी भाजी तुम्ही डब्यासाठी करू शकता. एक बारीक चिरलेला टॅमॅटो घाला आणि कांदा आणि टॅमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. इथे कांदा टॅमॅटो मऊ व्हावा म्हणून एक एक चमचाभर मी ते मीठ घालणार आहे. एक लहान चमचा मीठ घातलेला आहे. आता दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्या. इथे बघू शकता तुम्ही कांदा टॅमॅटो चांगला मऊ झालेला आहे. त्यानंतर मी एक चमचा इतकं कांदा लसूण मसाला घातला आहे. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे. पाव चमचा हळद व एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे सगळे कोरडे मसाले कांदा टोमॅटोमध्ये छान असे भाजून घ्या. मसाले खाली करपू लागू नये किंवा करपू नये म्हणून आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे आणि मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही, तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जो साफ करून धुतलेला जो पावटा आहे ना तो घालूया. इथे बघा तुम्ही, पावट्याचे दाणे आता चांगले ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. एक अर्धा मिनिटभर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं थोडंसं पाणी घालूया आणि दहा मिनटासाठी पावटा शिजायला ठेवूयात. दहा मिनटामध्ये मध्ये मध्ये तुम्ही चेक करा. इथे बघा मी पाच मिनटानंतर मी चेक करते. बघा भाजीतलं थोडं पाणी आटलेलं आहे. आता हे पावट्याचे दाणे शिजलेत का बघूया. तर अजून आपल्याला पाच ते सात मिनटं लागतील. पुन्हा झाकून ठेवूया. सेम रेसिपी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. कुकरमध्ये एक किंवा दोन शिट्ट्यांमध्ये तुमची पावट्याची भाजी तयार होईल. आता परत आपण चेक करूया. इथे बघा तुम्ही, पावटा चांगला शिजलेला आहे, भाजीसुद्धा सुकलेली आहे, थोडंसं अगदी पाणी आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा दाण्याचा कूट घालणार आहे आणि कोथिंबीर घालूया आणि पुन्हा आपल्याला मिनिटभरासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. सर्व मिक्स करून घ्या. ही भाजी अतिशय छान लागते, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. टिफिनलासुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता.
बघा, दोन ते तीन मिनिटांनंतर बघूया, भाजी बऱ्यापैकी सुकी झालेली आहे. आपली पावट्याची भाजी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ही पावट्याच्या भाजीची रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा व अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व रेसिपी आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.